वीस करोडची ऑफर, धनंजय मुंडेंचे दलाल त्या आरोपांच्या फैरी. कोर्टात सुनावणी झाल्यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया देत असताना करुणा मुंडे रडल्या आणि त्यांचं म्हणणं मांडलं. यावेळी त्यांनी धनंजय मुंडेंवर अनेक गंभीर आरोप करत आजवर कधीही उघड न झालेल्या गोष्टीही उघड केल्या आणि त्यांची व्यथा मांडताना कोर्टात आपलाच विजय होईल, निकाल माझ्याच बाजूने लागेल असा विश्वास व्यक्त केला, जो खरा ठरताना दिसला. त्यामुळे कालच्या सुनावणी दरम्यान कोर्टात नक्की काय झालं, सुनावणीनंतर करुणा मुंडेंनी माध्यमांना काय सांगितलं आणि करुणा मुंडेंनी एवढा रोष व्यक्त करण्यामागे काय कारण होतं, कोर्टाने काय निर्णय दिलाय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. करुणा शर्मा यांना धनंजय मुंडे यांची पत्नी ठरवत महिन्याला दोन लाख रुपयांची पोटगी देण्याचे निर्देश कोर्टाने दिले होते. मात्र आपल्याला दरमहा पंधरा लाख रुपयांची पोटगी हवी असल्याचे करुणा शर्मांनी म्हटले होते. धनंजय मुंडे यांनी आपण करुणा शर्मांशी लग्न केलंच नसल्याचा दावा केला होता. यासंबंधी Mazgaon न्यायालयात सुनावणी चालू होती. मागील सुनावणीत मुले आमचीच, मात्र करुणा पत्नी नाही असा दावा मागील सुनावणीवेळी धनंजय मुंडेंच्या बाजूने करण्यात आला होता. त्यानंतर करुणा मुंडेंच्या वकिलांनी धनंजय मुंडे व करुणा शर्मा हे दोघे पती पत्नी असल्याचा दावा केला. यावर न्यायालयाने करुणा शर्मांच्या वकिलांना पुरावे सादर करण्यासाठी वेळ दिला होता. त्यानंतर काल कोर्टात सुनावणी पार पडली. कालच्या सुनावणीत करुणा शर्मा यांच्याकडून मुलांचे पासपोर्ट, जन्माचे प्रमाणपत्र, बँकेचे कर्ज यासारखी विविध कागदपत्रे सादर करण्यात आली आहेत, ज्या माध्यमातून त्यांनी त्याच धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी असल्याचा दावा केलाय. वकील चांगल्या पद्धतीने आपली बाजू मांडू शकत नाहीत तर मी मांडते असं म्हणत करुणा शर्मांनी स्वतःची बाजू स्वतः मांडण्याची विनंती कोर्टाला केली, परंतु कोर्टाने त्यास नकार दिला. वकिलांना बोलू द्या, योग्य ते ऐकून आम्ही निर्णय देऊ असं कोर्टाने करुणा शर्मांच्या मागणीवर बोलताना सांगितलं. यावेळी धनंजय मुंडे यांचे मृत्यूपत्र करुणा शर्मा यांच्या वतीने कोर्टात सादर करण्यात आलं. यामध्ये करुणा शर्मा यास धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असल्याचा उल्लेख आहे. तसेच धनंजय मुंडे यांच्या चार मुलांचाही त्यामध्ये उल्लेख आहे. या आधारे कोर्टाने निकाल द्यावा अशी मागणी करुणा शर्मा यांनी केली होती. मृत्यूपत्र आणि त्याच्या स्वीकृती पत्रावर धनंजय मुंडे यांच्या वेगवेगळ्या सह्या आहेत, काही ठिकाणी अंगठा लावला आहे हे निदर्शनास आणून देताना करुणा मुंडे यांनी त्यांचा पासपोर्ट बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवला आहे. धनंजय मुंडे यांचं रेशन कार्ड इंदोरमध्ये कसं काय असू शकतं असे प्रश्न उपस्थित करत करुणा मुंडेंनी सादर केलेली सर्व कागदपत्रे खोटी असल्याचा धनंजय मुंडे यांच्या वकिलांचा दावा आहे. तर धनंजय मुंडेंच्या वकिलांनी केलेल्या याच दाव्यामुळे करुणा मुंडे संतप्त झाल्याचं सांगितलं जाते. दरम्यान यावेळी कोर्टाबाहेर माध्यमांशी संवाद साधताना करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडेंवर अनेक गंभीर आरोप केले असून अनेकांची नावे घेतली आहेत.
त्यामुळे करुणा शर्मा नक्की काय म्हणाले आहेत ते पाहूयात. वसियतनामा, स्वीकृती यावर ज्या सह्या आहेत, जो अंगठ्याचा निशाणा आहे तो धनंजय मुंडे यांचाच आहे. राज घनवट यांची देखील त्यावर सही आहे. माझ्या घराच्या कर्जावर धनंजय मुंडे गॅरेंटर आहेत. माझ्याकडे पुरावे नसते तर मी समोर आले नसते. धनंजय मुंडे यांना हे प्रकरण दाबायचे होते. आज धनंजय मुंडे घरात आरामात बसले आहेत, पण माझी अवस्था बिकट झाली आहे. मी गाडी घेऊन आलेली असताना मोठा हंगामा केला गेला. मला रस्त्यावर आणि मीडिया समोर आणणारा धनंजय मुंडेच आहे. मला एका चित्रपटात अभिनेत्री म्हणून काम करण्याची ऑफर होती, परंतु मी ती नाकारत पतीसोबत राहण्याचा निर्णय घेतला. जे मिळेल ते मिळेल, त्याच्याशी काहीही संबंध नाही, पण मी पहिली बायको आहे हे मला सिद्ध करायचं आहे. धनंजय मुंडे यांच्यासोबत माझे अकाउंट आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, ते मी मीडियाला देणार आहे, असं म्हणत करुणा शर्मांनी त्या लवकरच धनंजय मुंडेंविरोधातील एक रेकॉर्डिंग बाहेर आणणार असल्याचं सांगितलं आहे. तर यावेळी माझ्यासोबत लग्न करणाऱ्याला धनंजय मुंडे वीस करोड रुपये देणार होते. राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर हे धनंजय मुंडेंसाठी दलाली करतात. मला प्रेमात अडकून लग्न करणाऱ्याला वीस कोटी रुपये हेच लोक देणार होते. ही दलाल टीम धनंजय मुंडेंना मुली पुरवतात आणि दारूही पुरवतात. घनवट, ठक्कर आणि केंद्रे या दलालांमुळेच धनंजय मुंडेंवर घरात बसण्याची वेळ आली आहे, असं वक्तव्य करत माझ्याशी लग्न करणाऱ्याला धनंजय मुंडे वीस कोटी रुपये देणार होते असा खळबळजनक दावा करुणा शर्मांनी केलाय. दरम्यान या सगळ्यानंतर कोर्टाने या प्रकरणात दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेतल्यावर निकाल जाहीर केला आहे. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंची याचिका कुटुंब न्यायालयाने फेटाळली असून करुणा मुंडेंना दोन लाखांची पोटगी देण्याचा निर्णय कायम ठेवण्यात आला आहे. करुणा मुंडे यांनी सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारे धनंजय मुंडेंची याचिका फेटाळण्यात आली आहे. तर Mazgaon सत्र न्यायालयाच्या या निर्णयामुळे करुणा शर्मांना मोठा दिलासा मिळाला असून धनंजय मुंडेंच्या अडचणीत मात्र वाढ झाली आहे. Mazgaon सत्र न्यायालयाने देखील करुणा शर्मा यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर आता धनंजय मुंडे पुढे काय करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचं मत काय? करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या वादावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.